नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. पाचोरा शहरातील गाडगे बाबा नगर येथे राहणारे श्री संदीप बाबूराव पाटील यांनी आपल्या छंदातून एक आगळीवेगळी कला साकारली आहे. न्यायालयात नोकरी सांभाळून त्यांनी यंदाच्या घरगुती गणेश उत्सवात थर्माकॉल आणि पुठ्ठ्याचा वापर करून शिर्डी येथील श्री साईबाबा मंदिराची तब्बल दहा फूट उंच भव्य प्रतिकृती तयार केलेली आहे. हे डेकोरेशन तयार करताना त्यांना सुमारे दहा ते अकरा दिवसांचा कालावधी लागला. नोकरीची जबाबदारी सांभाळून उर्वरित वेळात त्यांनी ही सजावट साकारली. संदीप पाटील यांना डेकोरेशन आणि कलाकारीचा छंद असून त्यांनी यापूर्वीही विविध आकर्षक सजावट केलेली आहे. घरगुती गणेशोत्सवाची क्रेज हल्ली कमी होत आहे, मात्र अशा सजावटीद्वारे आपण आपल्या परंपरा आणि संस्कृती जोपासू शकतो. प्रत्येकाने आपल्या छंदातून आनंद साजरा करत गणेशोत्सव साजरा करावा, अशी भावना संदीप पाटील यांनी व्यक्त केली. त्यांचे डेकोरेशन पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने भेट देत आहेत. त्यांच्या उपक्रमातून इतरांनीही प्रेरणा घ्यावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.